बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. उत्कर्ष शिंदे, जय दुधाने, मेघा धाडे, मीरा जगन्नाथ, सुरेखा कुडची हे काही बिग बॉस मराठीचे माजी सदस्य सातत्याने सुरू असलेल्या पर्वावर व्यक्त होताना दिसत आहे. तर आता जय दुधाने पुन्हा एकदा सोशल मीडियावरून व्यक्त झालाय आणि त्याने आपलं रोखठोक मत मांडलंय. कालच्या भागात सूरज सगळ्यांना नडताना दिसला आणि भिडतानाही दिसला आणि अरबाज आणि त्याची चांगलीच जुगलबंदी पाहायला मिळाली आणि म्हणूनच सूरजचं सध्या सगळीकडून कौतुक होताना दिसतंय. तर आता जयनेही त्याचं कौतुक केलंय. जय म्हणतो की बिग बॉस आता वैभवला बाहेर काढा. Suraj Chavan काफ़ी है अरबाज के लिए, जिसके लिए डाला है वैभव को, ये भाई उसका उल्टा कर रहा है. तर तुम्हाला जयचं हे म्हणणं पटतंय का? सूरजचा खेळ तुम्हाला आवडतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.